यवतमाळ जिल्ह्यात राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी न्यायालयामार्फत नोटीस पाठवल्या गेल्याने चांगलीच खळबळ उडाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात राष्ट्रीयकृत बँकांकडून शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी न्यायालयामार्फत नोटीस पाठवल्या गेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करतायत. महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांना सेंट्रल बँकेने कर्जवसुलीसाठी नोटीस पाठविली. याकडे कृषी मंत्री लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेती खरडून गेली. सोयाबीन, कापसाला भाव मिळाला नाही. लागवड केलेला लागवड खर्च सुद्धा निघाला नाही. शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर वाढत असताना बँकांमार्फत कर्ज वसुलीसाठी नोटीस पाठविली जात आहे. त्यातच शेतकऱ्यांना फोन करून बँकांकडून दमदाटी करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. सक्तीच्या कर्जवसुलीमुळे शेतकरी आत्महत्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
शासन शेतकऱ्यांना 30 जूनपूर्वी कर्जमाफी करण्याचं आश्वासन देत आहे आणि दुसरीकडे बँका शेतकऱ्यांना वसुलीसाठी कोर्टाच्या नोटीस पाठवत आहेत आणि फोन करून दमदाटी करत आहेत कर्ज भरण्यासाठी. ही दुहेरी, दुटप्पी, दुतोंडी भूमिका शासनाची संशयास्पद असून या ठिकाणी शेतकरी आज मेटाकुटीस आलेला आहे. अतिवृष्टीमुळे सगळं काही खरडून गेलेलं आहे आणि हे वसुलीसाठी एकीकडे तगादा लावणे आणि दुसरीकडे शासन म्हणते की माफ करणे, यामुळे आम्ही सगळे संभ्रमावस्थेत सापडलेलो आहोत. तरी शासनाला विनंती करतो की याबाबत आपली भूमिका स्पष्ट आणि क्लिअर करावी आणि बँकेला तसे आदेश द्यावे की आपण कुठल्याही प्रकारचे अशी दमदाटी करू नये.
शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर झालेला कर्जाचा बोजा हा शासन धोरणाचा पाप असून शेतमालाला नसलेले हमीभाव आणि सातत्याने नापिकी, कर्जबाजारीपणा आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यात शासन निर्देश असताना एक वर्षापर्यंत कुठल्याही बँकांना शेतकऱ्यांकडे पठाणी वसुलीसाठी तकादा लावता येणार नाही अशा पद्धतीचे शासन निर्देश असताना चंद्रशेखर बावनकुळे असतील, एकनाथराव शिंदे साहेबांनी जाहीररित्या माध्यमांसमोर हे निर्देश राष्ट्रीयकृत बँकांना दिल्या, तरी पण यवतमाळ जिल्ह्यातील सेंट्रल बँक महागाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना कोर्टाकडनं नोटीस पाठवून कर्ज वसुलीसाठी तकादा लावत आहे. हे अत्यंत गंभीर बाब असून शेतकऱ्यांना आत्महत्येस या बँका प्रवृत्त करत आहे. या संबंधाने राज्य शासनाने आपली भूमिका तात्काळ स्पष्ट करावी. एकीकडे शासन हा कर्जमुक्त करण्याची वल्गना करतोय 30 जून 2026 पर्यंत व दुसरीकडे शेतकऱ्यांना अशा पद्धतीने बँका या वसुलीसाठी तकादा लावत आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. शासनाने यामध्ये तात्काळ हस्तक्षेप करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.